नमस्कार. आता माही ही अक्षयच्या प्रेमात पडायला लागलेली असते. हे घरात सगळ्यांना माहीत असतं, पण अक्षयला काही समजत नसतं की ही अशी का वागते, ही अशी माझ्याकडे सारखी का बघत असते आणि माझ्यापासून लांब का पळत असते. त्यानंतर पार्वती आजी तिथेच बसलेली असते. त्यानंतर अक्षय म्हणतो, आजी ही रमा अशी काय वागते ग, मला ना काही समजतच नाही, अशी माझ्याकडे सारखी बघतच राहील, काहीतरी असं वेगळंच करत असते. तेव्हा पार्वती आजी मनात म्हणते, अक्षय काय सांगू तुला, ती तुझी खरी रमा नाही तर ती माही आहे आणि आता ती तुझ्या प्रेमात पडत चालली आहे, त्यामुळे ती अशी वागते. तर महिला दिन असतो आणि घरातल्या सगळ्या बायकांनी छानपैकी नऊवारी साड्या नेसलेल्या असतात, नाकात नथ, अगदी मराठमोळा असा शृंगार केलेला असतो. आता सगळ्याच जणी आपल्या डोक्यावर फेटा बांधतात. आता अक्षय हा स्वतः माहीला फेटा बांधतो आणि तो आपल्या रमाचं भरभरून कौतुक करत असतो. त्यानंतर रमा म्हणते की मंगळसूत्र हे स्वाभिमान आहे, स्वाभिमानाचं प्रतीक तू आज मला घाल. तेव्हा अक्षय म्हणतो, ठीक आहे, मी तुला आज मंगळसूत्र घालतो. आणि तो मंगळसूत्र माहीला घालायला जाणार तो सगळ्यांनाच धक्का बसतो की हा काय करतोय, याचं तर रमासोबत लग्न झालंय आणि तो आता माहीला मंगळसूत्र घालतोय. आता तो माहीला मंगळसूत्र घालणार तोच रमा येऊन त्याच्या हातातलं मंगळसूत्र खेचते आणि बघते तर काय, ही रमा. आता अक्षय घरातले सर्वच जण रमाकडे बघत राहतात. मंगळसूत्र दुसरं तिसरं कोणी नाही तर रमाने खेचलं हे आता माहीला समजतं. आता माहीसुद्धा घाबरते. आता माही तिथून लांब लांब जात असते. आता अक्षय म्हणतो, माझी रमा, माझी रमा परत आली आणि तो आपल्या रमाला मिठी मारतो. आता सीमा, पार्वती आजी, शशिकांत, अभि, मयुरी सर्वच जण तिथे असतात आणि त्या सगळ्याच जणी रमाला पटापट मिठी मारतात, आपली खरी रमा परत आली. आता रमा म्हणते, अक्षय तू काय करत होतास, तू तिच्या गळ्यात मंगळसूत्र घालत होतास? अक्षय म्हणतो, अगं मला कुठे माहीत होतं ही माझी रमा नाही ते. त्यानंतर अक्षय म्हणतो, मग ही कोण आहे, सीमा सांग ही कोण आहे. तेव्हा पार्वती आजी म्हणते, सीमाच सांगेल, सीमा सांग. तेव्हा अक्षय म्हणतो, सांग आई सांग ही कोण आहे, कोणीतरी मला सांगा ही कोण आहे, ही माझी रमा आहे की नाही खरं सांगा, कारण मला पहिल्या दिवसापासून हिच्यावर शंका येत होती, ही माझी रमा नाही, आता कोणीतरी मला सांगा ही कोण आहे. त्यानंतर रमा म्हणते, अक्षय तू माझ्या गळ्यात मंगळसूत्र घाल. मग अक्षय रमाच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो आणि दोघंही एकमेकांना मिठी मारतात. त्यानंतर रमा म्हणते, कोण आहे ही, आई सांगा ना ही कोण आहे, सेम माझ्यासारखी दिसणारी रमा बनून इथे आलेली ही मुलगी कोण आहे. आता अक्षय आणि रमा हे सगळेच जण सीमाला फोर्स करत असतात. तेव्हा शेवटी सीमा सत्य सांगते, अक्षय ही तुझी रमा नाही तर ही माही आहे. ते ऐकून आपल्या खऱ्या रमाला आणि अक्षयला मोठा धक्काच बसतो. तेव्हा अक्षय म्हणतो, काय, ही माझी रमा नाही, ही माही आहे. कोण ही माही आणि ही रमावरून माझ्यासोबत माझ्या घरात का राहत होती? आता सीमा हा सगळा घडलेला प्रकार अक्षय आणि रमाला सांगते. आता त्या दोघांनाही धक्काच बसतो. आता माही तर अक्षयच्या प्रेमात पडलेली असते, ती बाजूला जाऊन खूप रडत असते, कारण खरी रमा परत आली आहे, आता आपल्याला इथून जावं लागणार, आता आपल्याला कोण विचारणार नाही, आता आपला अक्षय आपल्याला आता परत कधीच मिळणार नाही, म्हणून ती रडत असते.
सीमा तिच्याजवळ येते आणि म्हणते, माही रडू नकोस आता, तुला तर ह्या रमाची ॲक्टिंग करण्याचा कंटाळा आला होता ना, बघ आता खरी रमा आली आहे आणि तुझ्यावरचं हे टेन्शन तिने आता कमी केलं आहे. आता तू पहिल्यासारखी माहीच्या रूपात ये, तू तुझी माही बनून इथून निघून जा. ते ऐकून आता माहीला मोठा धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.